नमस्ते. आज मी बनवली होती पोहा नाश्त्याला. तर पोहा काय सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे, पण कधी कधी अधूनमधून खायचं. ठीक आहे. त्यासाठी मी सगळ्यात पहिला पोहा धुवून ठेवली, छान असं त्याला मऊ करून घेतली. त्याच्यामध्ये हळद, मीठ, साखर टाकून घेतली साईडला. त्याच्यानंतर जिरं, मोहरी, हिरवं मिरची, कांदा आणि भाजलेला शेंगदाणा वगैरे ॲड करून घेतली. कोथिंबीर टाकली, लिंबू पिळून घेतली. छान असं मस्त आम्ही पोहा बनवले आज. सगळ्यांनी पोहेच खाल्ला. आज स्वयंपाक नाही केलं. आज काही एवढं भूक नाही, उशिराच नाश्ता झालं त्यामुळं. त्यानंतर इकडं ह्यांनी आणलेत भाजीपाला, हिरवं मिरची, गवार, कोबी, डबळू हे सगळं घेऊन आल्यात. त्यानंतर मी सगळं आवरून घेतली. छान नाश्ता झाल्यानंतर किचन वटा स्वच्छ घासून पुसून, स्टाईल वगैरे खिडकी घासून घेतली, भांडे घासली, सगळं बेसिन वगैरे नळ बीळ घासून स्वच्छ चकाचक केली. स्टाईल स्वच्छ केले की रोजचं रोज मी रोज सगळं स्टाईल वगैरे घासून घेते. हे पाण्याचं गागर वगैरे पण घासून ठेवली मी लिंबू लावून स्वच्छ. किचन वाटा खालचं 2 दिवसातून एकदा मी काढून सगळं पुसून घेते.